मी रोहिणी भोईर झणझणीत रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण कोळमाची चिचकडी करतोय, कोलीम टाकून चिचकडी बनवतोय. तर आपण काय साहित्य घेतलं ना ते पण बघूया. पहिले तर तुम्हाला कोळमाचं सांगते मी. कोलीम म्हणजे कोलंबी असते ना, खाडीची कोलंबी, तिची लहान एकदम जीव, लहान पिल्लं जीव म्हणजे ती पकडून आणि ती अशी ना पकडली जात नाही, असं पातळ कपड्यामध्ये पकडली जाते ती आहे ती. आणि तिच्याबरोबर आता आपण ते साहित्य काय बनवतोय का बनवतो हां,
लोक आहे ना, हे हे मच्छीशी जुळलेलं आहे. तर पहिला मग शेतावर जायचं आहे किंवा काय, तर काय पाहिजे पटकन पातळसं असं आपण बनवलं आणि घेऊन गेलो, तर त्यासाठी हा प्रकार होता की चिचकडी पातळ आपण बनवायची, जेवणाबरोबर खायची.
झटपट आणि चमचमीत असं रेसिपी.
हा, तुम्हाला मच्छी पण मिळते आणि एक हे पण होऊन जातं, रस पण होऊन जातो.
तर आपण साहित्य बघा, दोन कांदे घेतले छोटे छोटे, लसूण मिरची ठेचून घेणार आहोत आपण, आणि कोथिंबीर वरनं पेरून टाकणार आहोत, आंबा कापून घेतलाय आणि कोलीम येणार त्याच्यामध्ये, आणि चिंच कोलून टाकणार आहोत आपण. आता कढीला सुरुवात करूया. कढी करायला आपण जिरं टाकलं थोडंसं, जिरं तडतडलं, हे आलं आणि लसूण आहे जाड जाड जरा ठेचून घेतला आपण, चांगलं परतून घ्यायचं.
आपण फोडणीमध्ये कांदा आणि कोथिंबीर टाकून घेतली. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घेऊया. आता कांदा चांगला गुलाबी झालाय. आता आपण मसाले टाकून घेऊया.
एक चमचा हळद टाकतो आपण, एक चमचा मिरची पूड, काश्मीर मिरची पूड, एक चमचा आगरी मसाला. आपण आता पाणी टाकलंय,
थोडंसं टाकलं पाणी.
आपण याच्यात आंबा टाकतोय बघा, हे बघा आंबा टाकतोय, कच्चा आंबा आहे, थोडा पिकत आलाय पण आंबटच आहे, गोड नाहीये.
आंबट आहे आंबा, पिवळा दिसतोय पण आंबटच आहे तो चवीला. आता मस्त उकळी आले बघा कढीला.
आता आपण चिंच टाकतोय,
चिंच किती घेतली तरी?
हे चिंच आपण लिंबा एवढे घेतले. आपण चिचकडीमध्ये कोलीम टाकतोय बघा.
खरं तर आम्ही नेहमी खारवलेलाच कोलीम टाकतो, पण आपण आता आपल्याकडे फ्रेश कोलीम आहे तो आपण टाकलाय.
घाट घाट पीठ पीठ होईल. आपण मीठ टाकतो बघा, तुमच्या चवीनुसारच मीठ टाका तुम्ही. चिंचेत पण तुमच्या मीठ आहे ना.
आपण एक टेबलस्पून पीठ घेतलेलं तांदळाचं, थोडंसं पाव वाटी पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये घोळून टाकलं आपण, म्हणजे दाटपणा येतो कढीला, मिळून येते कढी, पाणी पाणी असं वेगळं होत नाही.
आपण हे बघा, हे आंब्याचं लोणचं आहे, त्याच्या दोन फाली आपण टाकणार आहोत,
कारण खरं तर आपण कोलमाचं, खारवलेल्या कोलमाचं करतो लोणचं, म्हणजे लोणचं बनवलेलं असतं ना ते आपण टाकतो ह्याच्यामध्ये, पण आता आम्ही फ्रेश कोलीम टाकला ना म्हणून थोडंसं त्याच्याबरोबर लोणचं पण टाकलं.
जास्त नाही ना, दोनच फाली टाकणार आहोत आपण.
तर आपण कढीपत्त्याची दहा बारा पानं टाकली, त्याचा छान सुगंध येतो म्हणून आपण शेवटी टाकली. आणि कढी थोडी जाड झाली होती म्हणून थोडंसं पाणी टाकून घेतलं. गरम गरम वाफाळत्या भाताबरोबर तुम्ही सुद्धा ही कढी एन्जॉय करा आणि रेसिपी आवडली असेल तर फ्रेंड्ससोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.